शंभर प्रेयसी जरी एकत्र आल्या तरी पत्नीची जागा घेऊ शकत नाही, कारण पत्नी होण्यासाठी अदा नाही तर संयम आणि मर्यादा आवश्यक आहे.
अगं शांता, तू कस काय इकडं?
अहो साहेब, कालपासून पोरग तापाने लय फनफन करत होतं. आज त्याला बरं वाटतंय, म्हटलं थोडस काहीतरी केक बिक घेऊन जावं लेकराला.
बर बर, जा घेऊन, आणि माझ्याकडून पण काहीतरी घेऊन जा.
नाही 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 साहेब, कसं चांगलं नाही वाटत ते.
तुझं लेकरू माझं लेकरू काय वेगळं आहे का? हे असा परकेपणा दाखवायचा ना, काहीतरी घेऊन जा म्हणलं तर घेऊन जा गपचूप.
बरं, एवढं म्हणतात तर घेते.
जा घेऊन.
हा. ए दादा,
आईस्क्रीम नाही का रे दहा रुपयाला? ओ मालक, किती झाले पैसे?
साडेतीन हजार झाले.
ए बाबा, दहा रुपयाचं नुसतं आईस्क्रीमच घेतली की साडेतीन हजार कस काय झाले?
त्या शांताला आत्ताच म्हणला की तुम्ही काय पाहिजे ते घेऊन जा, तिने केक, आईस्क्रीम, कॅडबरी बिडबरी सगळंच घेऊन गेल्या.
त्या शांताचा जाळ झाला.
आज लय वारं सुटले, बहुतेक वादळ येणार आहे वाटतं.
वहिनी, मी आले.
या नंदबाई, या या. ओ, बाहेर काय बघायलाय?
आज वातावरण लईच खराब झालंय, मी कामावर अजिबात जाणार नाही.
तुम्ही संध्याकाळी जेवणार नाही का?
सोनूची मम्मी, काय जाऊ काही पाचशे पाचशेच्या नोटा आहे का?
अहो सोनूज पप्पा, माझ्याकडे कशाचे पैसे? माझ्याकडे तर कारभार पण नाही का पैसे असायला?
नाही म्हणलं, बयाच्या जातीजवळ राहत असते, काही साखराच्या डब्यात, काही डाळीच्या डब्यात, म्हणून म्हणलं म्या.
नाही बरं सोनूज पप्पा, माझ्याकडे एक रुपया बी नाहीये.
नाहीये का? मग नको टेन्शन घेऊ, नको टेन्शन घेऊ मग.
सोनूज पप्पा, पण तुम्ही काऊन विचारित होते?
अगं तुला माहित नाही का, मोदीजीनं पाचशेच्या नोटा बंद केल्या.
पण सोनूज पप्पा, मागच केल्या होत्या मोदीजीनं पाचशे रुपयाच्या बंद.
अगं आता डबल केल्या पुन्हा, लोकांजवळ पुन्हा काळा पैसा साचला.
आता कशाला बंद केल्या असेल बरं?
जाऊ दे, पण तू नको टेन्शन घेऊ ना, तुझ्याजवळ नाही ना. मी या माझ्या जमा करून येतो बँकेत.
सोनूज पप्पा थांबा थांबा, मी पाहते कुठे असल्या तर. बसा, पाहते मी.
आण लवकर आण, माझ्या बरोबर तोय बी जमा होईल. हाय वाटतं तुझ्या जवळ तर. आण इकडं आण.
घ्या.
झाला पाहिजे.
कशाचा?
उद्या आपल्या बचत गटाचा हप्ता आहे ना, पैसेच नव्हते, लय टेन्शन मध्ये होतो मी.
म्हणलं काहीतरी डोकं लावलं.
फक्त पुरुषांनाच दुसऱ्यांच्या बायका चांगल्या नाही वाटत, बायकांना सुद्धा दुसऱ्यांचेच पुरुष सत्यवान, गुणवान, धनवान, सभ्य, स्मार्ट वाटतात. कोणी कोणापेक्षा कमी नाही.
ए अण्णा.
बोल की प्रिया.
लग्नाचं वय झालं आता तुझं.
काय सांगू, घरचे बी मनावर घेणार आणि मनासारखी पोरगी बी भेटणार.
कशी मुलगी पाहिजे तुला?
मला का नाही शांत, सुंदर, सुशील आणि थोडीशी हुशार असणारी मुलगी पाहिजे. आणि हा, तिला स्वयंपाक पण छान आला पाहिजे, कारण मला खायची खूप आवड आहे.
अरे मग
आणि ऐक, मुलगी चहू बाजूने सुंदर दिसली पाहिजे. हा.
एवढंच?
हो.
अरे मग कोणत्या बी मुलीसोबत कर की, तुझ्या बाजूला थांबल्यावर ती सुंदरच दिसणार आहे.
कस काय?
अरे तुझ्या बाजूला म्हैस थांबल्यावर ती सुद्धा सुंदर दिसते, मग पोरगी काय चीज आहे.
अगं जा की बाई, का डोसकं खायलीस? अशानं तर माझे लग्न होणार. सगळ्या भावकीमध्ये माझा सत्यानाश करून ठेवला. जा इथलं. म्हैस चांगली दिसती म्हणा. आता काय म्हशी संग लग्न करू काय? मायला माझ्या जिंदगीचा मजाकच बनविलाय.